नमस्कार मंडळी, Prajakta Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आज बनवणार आहे शेंगदाण्याचे खमंग खुसखुशीत आणि उपवासाला उपयुक्त असे शेंगदाण्याचे लाडू. सुरुवातीला एका कढईमध्ये मी अर्धा किलो दाणे घेतलेले आहेत. व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत दाणे. दाणे भाजून झाल्यावर मी एक निंजा टेक्निकच वापरली सालं काढायला. पाहू शकता तुम्ही ती कशी ते मी तुम्हाला सांगते. एक कापडी पिशवी घ्यायची किंवा आपल्याकडे उशीचं कव्हर असते, खोळ म्हणजे, त्याच्यामध्ये दाणे घालायचे आणि धपाधप जमिनीवर आपटून व्यवस्थित त्याचे सालं निघतात. सपासप दाणेही मोकळे होतात, सालेही मोकळे होतात. पाहू शकता तुम्ही करून, मस्त टेक्निक आहे. ज्यांना घाई आहे ती ही टेक्निक पटकन वापरून दाणे मोकळे करून घेऊ शकता. त्यानंतर एका परातीमध्ये मी हे दाणे काढलेले आहेत पिशवीतून आणि मिक्सरला कूट करून घेतलेलं आहे. सर्व दाण्याचं कूट करून घ्यायचं, एका परातीमध्ये काढायचं. त्यामध्ये तुमच्या आवडीनुसार तुम्हाला किती गोड आवडतं त्याप्रमाणे तुम्ही गूळ घालायचा आहे किंवा साखरेचा पण यूज करू शकता. इथे मी साधारण अर्धा किलो दाणे घेतले आहेत, तर पाव किलो किंवा आत पाव तुमच्या आवडीनुसार तुम्ही गूळ किंवा साखर वापरू शकता. मी इथे काटधऱ्यांची वेलची पावडर यूज केलेली आहे, ती मी 1.5 चमचा मिश्रणामध्ये मिक्स करते. सर्व मिश्रण एकत्रित करून घ्यायचं आहे. त्यानंतर हे मिश्रण परत एकदा मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून पल्स मोडवर एक दोनदा फिरून घ्यायचे, म्हणजे व्यवस्थित गूळ आणि दाणे एकत्रित होतात आणि आपल्याला लाडू वळायला मदत होते. सर्व मिश्रण फिरून झाल्यावर मिश्रणातल्या गुठळ्या फोडून घ्यायचे आहेत आणि लाडू वळून घ्यायचे आहेत. लाडूही पटकन वळले जातात आणि झटपट होतात. हे लाडू तुम्हाला प्रवासाला उपयुक्त आहेत, मुलांना डब्यात द्यायला सुद्धा उपयुक्त आहेत. आता तर रात्रीचा उपास पण असेल त्यालाही तुम्ही हा लाडू करून पाहू शकता आणि एक महिना तरी हा लाडू व्यवस्थित टिकतो. त्यामुळे हा लाडू तुम्ही नक्की करून बघा. एन्जॉय आणि मला छान छान कमेंट्स करून सांगा तुमचे लाडूही कसे झाले.